असे पातकी दीन मी स्वामीराया, पदी पातलो सिद्ध व्हा उद्धराया. नसे अन्य त्राता जगी या दीनाला, समर्था तुझ्याविण प्रार्थू कुणाला. मला माय न बाप न आप्तबंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्याविण प्रार्थू कुणाला. नसे शास्त्रविद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वथाही. तुझे लेकरू ही अहंता मनाला, समर्था तुझ्याविण प्रार्थू कुणाला. प्रपंची पुरा बद्ध झालो दयाळा, तुझा दास मी ही स्मृती ना मनाला. क्षमेची असे याचना त्वत्पदाला, समर्था तुझ्याविण प्रार्थू कुणाला. मला कामक्रोधादिकी जागविले, म्हणोनी समर्था तुला जागविले. नको दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुझ्याविण प्रार्थू कुणाला. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्याविण नाही दुजी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्याविण प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य ना अर्पिले याचकाला. कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला, समर्था तुझ्याविण प्रार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा. घडो पादसेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्याविण प्रार्थू कुणाला. श्री स्वामी समर्थार्पणमस्तु.